निमगुळ येथे बस व ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात दोघे चालक गंभीर जखमी झाले. याबाबत सविस्तर माहिती अशी की, दोंडाईचाहून अंकलेश्वरकडे जाणारी गुजरात राज्याची बस क्रमांक GJ 18 Z 8409 व शहादाकडून चाळीसगावकडे जाणारे ट्रक क्रमांक MH 40 CM 1796 या दोन्ही वाहनांमध्ये निमगुळ गावाजवळ भीषण अपघात झाला. दोंडाईचा अंकलेश्वर बसमध्ये किमान 10 ते 12 प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. या अपघातात दोघे चालक गंभीर रीतीने जखमी झाले असून 5 ते 7 किरकोळ जखमी झाले असून त्यांना निमगुळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारांसाठी दाखल करण्यात आले, अशी प्राथमिक माहिती प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आली. या अपघातात दोघे चालक गंभीर जखमी झाले. दोघांवर दोंडाईचा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच निमगुळ येथील लोकांच्या मदतीने अपघातग्रस्तांना बसमधून बाहेर काढून दवाखान्यात पाठवण्यात आले. तर यावेळी दोन्ही बाजूस वाहनांची मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. अपघातग्रस्त बस व ट्रकला निमगुळ येथील पोलीस पाटील व काही नागरिकांच्या मदतीने रस्त्याच्या कडेला करण्यात आले. प्रतिनिधी रईस शेख, विसर्ग.